नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुभाष मुरलीधर कदम, राहणार कसबे तडवळा, यांनी एक पत्र दिलंय. त्यांचं म्हणणं आहे की माझ्या नावावरची जमीन माझ्या परस्पर दुसऱ्याच्या नावावर तलाठी करत आहेत आणि वारसाप्रमाणे ही जमीन
वारसा प्रमाण वारसा प्रमाणे वादग्रस्त आहे.
वादग्रस्त आहे. या वादग्रस्त जमिनीमध्ये पूर्ण चौकशी करून सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय याचा फेरफार करू नये असं सुभाष मुरलीधर कदम यांचं म्हणणं आहे.
न्यायालयात
त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कधी दिला तुम्ही अर्ज?
आत्मदहन
पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी हा अर्ज दिलेला आहे.
हो, पूर्वी दिला आहे. हो हो
त्यांचं म्हणणं काय आहे ते बघूया आपण. सुभाषराव, काय नेमकं तुमचं गाव कोणतं?
माझं गाव कसबे तडवळा.
बर
कसबे तडवळा गाव आहे. जमीन गट नंबर पाचशे बेचाळीस.
बर
ह्याचा वा माझे वडील एकोणीसशे सतरा साली वारले, तेव्हापासून फेरफार तहसील कार्यालयामध्ये वादग्रस्त आहे आणि त्या जमिनीचं जिल्हा कोर्टात भांडण चालू आहे.
बर बर
आणि ही वारसा प्रमाणपत्र जी घेतलेलं आहे त्यांनी या अतिशय बेकायदेशीर आहे. त्याचं भांडण छत्रपती संभाजीनगरच्या हायकोर्टात चालू आहे, चालू होतं.
बर हा.
त्यांनी आदेश दिला आहे की ही वारसा प्रमाणपत्र कुठला ह्याचा उपभोग करू नये असा आदेश दिला आहे.
बर बर
असा आदेश दिलेला असताना माझ्या विरोधकांनी ऑनलाईन अर्ज पाठवून ते लोमटे तलाठी आहे ह्याचा ढोकीचा, ह्यानं लाचीला बळी पडून ह्यानं फेरफार धरलेला आहे.
हम्म हम्म
ती फेरफार धरून त्याच्याकडे ॲडिशनल चार्ज होता, ते आता चार्ज त्याचा गेलाय.
हम्म
आता हे माझ्या कसबे तडवळे येथील तलाठी हरीश राजेंद्र जाधव ही तलाठी आहे.
बर
या तलाठ्यानं मला नोटीस पाठवली आहे की आपण पंधरा दिवसाच्या आत लेखी करावं, पण परंतु माझे लेखी मी तहसील कार्य आपलं तलाठी
तुम्हाला नोटीस पाठवलेलं उत्तर तुम्ही दिले का?
हो दिलंय दिलंय काल दिलंय की मी, पण तलाठी
मग उत्तर दिल्यावर काय म्हणला पुन्हा?
काय नाही म्हणला, मी उत्तर देऊन नंतर मी रद्द करतो असं म्हणतोय. मग आता काय करतोय कोणाचं, मी कारवाई करणार म्हणला तक्रार म्हणून असं करतोय. परंतु मी मला जास्त टेन्शन आल्यामुळं मी आज जिल्हाधिकारी साहेबासमोर एस डी साहेबाला तहसीलदार साहेबाला मी विनंती केली आहे. मी आत्मदहनाचा अर्ज दिला आहे. मी अठरा तारखेला अठरा आठ रोजी माझं फेरफार रद्द करून अठरा अठरा
अकरा का अकरा अठरा आठ दोन हजार पंचवीस ला आत्मदहन करणार.
हां दोन हजार पंचवीस करण्या हां करण्याचा मी आज इशारा दिलेला आहे.
बर बर
हां तरी माझी तळतळीने विनंती आहे की त्यांनी दोघांनी बी फेरफार तो रद्द करावा.
दोघांनी म्हणजे कुणी रद्द करावा?
त्यांनी लिहिलेलं आहे त्या लोमटे लोमटे तलाठी आणि जाधव तलाठी त्यांनी फेरफार तो घेऊ नये.
हा हा
हे जी सहनिशान
किती नंबर जमीन आहे तुमची?
बत्तीस एकराचा गट आहे, पाचशे बेचाळीसच लिहिलंय त्यानं, अजून दुसरीकडे जमीन आहे, पण त्यांनी ती फेरफार सुद्धा चुकीचा दिलाय. तुम्हाला सांगतो सिरियल प्रमाणे मी थोरला मा मुलगा आहे माझ्या वडिलाला, आणि त्यांनी माझं नाव खाली टाकलं आणि दुसऱ्याची नावं वरी घेतली थोराची.
हा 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 बर बर बर.
हा, मग ही चुकीचं नाही.
एकूण किती नंबर आहे जमीन किती आहे?
जमिनी ब बत्तीस एकर आहेत, बत्तीस एकराचा फेर आहे.
मग बत्तीस मग बत्तीस एकराचा फेर घ्यायलेत तुम्हाला तुमची संमती न घेता.
हम्म नाही ना, हा माझी संमती न घेता अगर ती तक्रारी फेर आहे नाही तर ती फेर चालू आहे ना ह्याचा प्रलंबित न्याय न्यायदंड अधिकारी तहसीलदार साहेबाकडे, तहसीलदार साहेबाकडे ती प्रकरण उकरून बघायच्या अगोदर ह्यांनी डायरेक्ट फेर घेतला अधिकारात.
बर बर बरं. आता कलेक्टरला तुम्ही पत्र दिले, कलेक्टरला भेटला होता का?
नाही भेटलेलो मी अजून, पण नाही मला बाबा मला कुठं आहे ती भेटा येत नाही, त्यांचा दिवस वेगळा कोणचा आहे, मला चालतं.
मग का भेट घेतली नाही? मग ती शिपायाला वगैरे विचारून, वेळ विचारून कलेक्टरला भेटून घ्या तुम्ही.
हो घेतो भेटून, हो साहेब भेटतो.
हा, भेटून घ्या. म्हणजे आत्मधनाच्या इशाऱ्याच्या बाबतीमध्ये मी पत्र दिले म्हणावं आणि अशा असा फेर घ्यायलेत आणि मला न विश्वासात घेऊन घ्यायला लागलेत.
हो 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 घ्यायला लागलेत. हो हो हां, माझे गपचूप फेर करायला लागली ती. हां हां पैशाला बळ.
बरोबर आहे का? म्हणजे काहीतरी तोडगा निघल आणि तुमच्या गरीबाला न्याय मिळेल.
हो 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 न्याय मिळेल. हो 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 काय नाही, माझा ती फेरफार रद्द करावा त्यांनी.
बरोबर आहे का? आता तुमचं काय मागणी आहे? कोणत्या गट नंबरचा?
पाचशे बेचाळीसचा
पाचशे बेचाळीस नंबरचा गट नंबर
गट नंबर फेर घेतलेला आहे तो, घेतलाय त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद त्याचा फेर नंबर आहे, त्याची नऊ नोटीस टाकली मला.
घेतलाय का? बर, तो रद्द करावा.
हां, तो रद्द करावा त्यांनी, त्याच्यात मुदत घातली पंधरा दिवसाच्या आत आपली तक्रार नाही म्हणून.
तर हे आहेत सुभाष मुरलीधर कदम, राहणार कसबे तडवळा, तालुका जिल्हा धाराशिव, यांचा परस्पर यांना विश्वासात न घेता फेर केलेला आहे.
शहाण्णव एकोणनव्वद
तो फेर फेर रद्द करण्यात यावा आणि गट नंबर पाचशे बेचाळीस वर हा फेर झालेला आहे, हे तात्काळ रद्द करावा, अन्यथा अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सुभाष मुरलीधर कदम यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तरी याच्यात जातीनं लक्ष घालून जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित तलाट्याला तसा तहसीलदारला एस डी ओला विश्वासात घेऊन त्यांना बोलून नेमकं काय चौकशी आहे आणि नेमकं कशा पद्धतीनं फेर घेतलाय याची तपासणी करावी, चौकशी करावी आणि संबंधित सुभाष मुरलीधर कदम या गरिबाला न्याय द्यावा अशीच त्यांची मागणी आहे.
तहसीलदार साहेबांनी.
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा पद्धतीनं सुभाष मुरलीधर कदम यांना न्याय मिळतो तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.